कुठलंही BSc झालेले नाही. अंतिम आठवडा प्रस्ताव येऊन गेला, आम्हालाच कळायला कारण नाही की नेमकं कामकाज काय चाललेलं आहे. मग 20 तारखेपर्यंत हो तर मग 27 पर्यंत कामकाजाचं पहिलेच कसं अंतिम आठवडा प्रस्ताव आला, हा एक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. आज अध्यक्ष महाराज, दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की काल पण तुम्ही सभागृह तहकूब केलं. अध्यक्ष महाराज, आमच्या 293चे प्रस्ताव अजून तसेच पडलेले आहेत. शासनाचं बजेटचं काम संपलं आणि जनतेचे प्रश्न बाजूला राहायचेत का? मला थोडंसं याच्यावर गांभीर्याने मुख्यमंत्री महोदय,
27 पर्यंत कार्यक्रम कधीच दिला नाही. हा कार्यक्रम माझ्या हातामध्ये आहे 26 पर्यंत. नानाभाऊ, तुम्ही काय करतात? तुम्ही आता आहे ना 26 पर्यंत. तुम्ही काय, तुम्ही बैठकीला उपस्थित राहत नाही. अध्यक्ष म्हणून तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, ज्या बैठकीत उपस्थित राहायचं तिथे राहत नाही आणि नंतर प्रश्न उपस्थित करता. हे सगळं नीट नीट नानाभाऊ, जे ठरलं त्याप्रमाणेच कामकाज चाललेलं आहे. कुठेही कामकाज वेगळ्या पद्धतीनं चाललेलं नाही.
अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री पण आज सभागृहाचे नेते इथं उपस्थित आहे. अध्यक्ष महाराज, आज अंतिम आठवडा प्रस्ताव आलेला आहे आणि आपल्या विधिमंडळाच्या कामकाजामध्ये एक गोष्ट असे अध्यक्ष महाराज की BSc होते, बिझनेस ॲडव्हायझरी कमिटीची मीटिंग होते आणि ही कमिटीचं मीटिंग झाले की संसदीय मंत्री आपल्याला या ठिकाणी माहिती देते सभागृहाला. अध्यक्ष महाराज, या बजेट अधिवेशनामध्ये असं कुठलंही बिझनेस ॲडवायझर कमिटी झालेली नाही आणि अंतिम आठवडा प्रस्ताव आला. मी आमच्या प्रमुख नेत्यांना विचारलं, बाबा काय झालं, मग आम्हालाही माहिती नाही. तर मला थोडंसं, आपण तर आता अध्यक्ष नाही आहेत पण सभागृहाचे नेते आहेत, त्यांनी आम्हाला थोडीशी माहिती द्यावी की नेमकं काय चाललंय या कामकाजात. आज अंतिम आठवडा प्रस्ताव आलेला आहे, BSc झालेली नाही, BSc झालेली नाही. सुधीर भाऊ तुम्ही आलात बरं झालं, कायद्याचे आपण काढू पुस्तक आता. पण अध्यक्ष महाराज, आपल्या आतापर्यंत असं होत होतं की आपण BSc घ्यायचो आणि BScच्या याच्यामध्ये ठरवायचो आणि मग ठरवल्यानंतर मग आपले संसदीय मंत्री येऊन सांगायचे की असं असं कामकाज झालेलं आहे आणि मग त्याला आपण मताने निर्णय घ्यायचा. पण यावेळेस कुठलंही BSc झालेले नाही. अंतिम आठवडा प्रस्ताव येऊन गेला, आम्हालाच कळायला कारण नाही की नेमकं कामकाज काय चाललेलं आहे.
नानाभाऊ, आपण जी अधिवेशन पूर्वी BSc झाले त्याला उपस्थित होतात मला वाटतं की नव्हतं? नव्हतं आपण, म्हणून हा तुम्हाला आपण जर अधिवेशनापूर्वीच्या BSc तसं ठरवलं की पुन्हा BSc घ्यायची तरच आपण BSc घेतो, नाही तर पुन्हा BSc घेत नाही.
नाही, तर पहिल्यांदा त्या ठिकाणी अशी चर्चा झाली की एक कार्यक्रम पत्रिका आहेच. पहिल्यांदा त्या ठिकाणी अशी चर्चा झाली ज्यावेळेस विरोधी पक्षातर्फे आपण होतात, मला वाटतं वडेट्टीवार साहेब हे वेळ मागून वाढवून मागत होते, त्यावेळेस पहिल्यांदा अशी चर्चा झाली की आपण BSc घेऊ आणि वाढवायचं की नाही ठरवू. पण नंतर निर्णय झाला की वाढवायचं, BScची आवश्यकता नाही, वाढवायचं. आणि म्हणून पुढच्या आठवड्यातले जे 3 दिवस आपण वाढवले आहेत ते विरोधी पक्षाच्या मागणीवर त्या ठिकाणी वाढवले, त्यामुळे BSc घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणून आपण तेव्हाच BSc घेतो ज्यावेळी आपल्याला समजा आपण ठरवलं असेल की पुन्हा BSc घेऊन निर्णय करायचा, असा निर्णय त्या ठिकाणी झाला नव्हता, तर वाढवण्याचाच निर्णय थेट आपण घेतल्यामुळे पुन्हा BSc घेण्यात आलेली नाही.
मुख्यमंत्री महोदय, मग आता एक नवीन प्रश्न उपस्थित झाला की मुळामध्ये सभागृहाचं मुदत ही ठरलेलीच होती की 27 तारखेपर्यंत किंवा 26 तारखेपर्यंत सभागृह भरवायचं, त्यामुळे पुन्हा BSc घेण्याचा काही कारण नाही असं आपण इथे म्हटलात. पण मग अंतिम आठवडा प्रस्ताव मुख्यमंत्री महोदय कधी येतो की ज्या वेळेला सभागृहाचं कालमर्यादा संपते त्याच्या आदल्या दिवशी अंतिम आठवडा घेण्याचा प्रस्ताव पद्धत आहे. आणि म्हणून वास्तविक उद्या गुरुवार आहे पुन्हा, म्हणजे गुरुवारी पुन्हा विरोधी पक्षाचा 293चा प्रस्ताव घेतला पाहिजे. आणि म्हणून सभागृहाची दिवस संपत असं आज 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 हो बाबा हो, आज गुरुवार आहे, बरं चला. आणि म्हणून हा 293चा प्रस्ताव यायला पाहिजे होता. आणि आपण म्हणतात त्याप्रमाणे की पूर्वनियोजितच सभागृहाचं कामकाज कधी संपवायचं हे ठरलेलं असल्यामुळं सभागृहाचं कामकाज संपण्याच्या आदल्या दिवशी खरा नियमानं अंतिम आठवडा प्रस्ताव यायला पाहिजे होता, हे आपल्याला मान्य आहे का?
पुन्हा सांगतो की हेही त्याच BSc ठरलं की त्याचे पूर्ण मिनिट्स आहेत माझ्याकडे आहेत, त्याच BSc ठरलं की अंतिम आठवडा प्रस्ताव आज आणायचा. याचं कारण आपल्याला शेवटचे 2 दिवस संविधानाची चर्चा घ्यायची होती, त्यामुळे अंतिम आठवडा प्रस्तावावर नीट चर्चा होऊन त्याचं उत्तर यावं आणि नंतर क्लीनली आपली चर्चा ही संविधानावर व्हावी, म्हणजे संविधानाच्या गौरवावर चर्चा व्हावी, या दृष्टीनं त्याच BSc तसं ठरलं होतं. त्यामुळे कुठेही BSc ठरलं त्यापेक्षा वेगळं आपण काहीच करत नाहीये. हे जे काही ठरलेलं आहे त्याचे मिनिट्स या ठिकाणी आहेत, त्याचा कार्यक्रम आपण पब्लिश केलेला आहे, त्याप्रमाणेच हे होत आहे.
लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय,
दिला ना तुम्हाला वेळ. लक्षवेधी क्रमांक 3.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या.
बोलायला दिली ना संधी नाना भाऊ.
काय तलवार घेऊन येतो संरक्षणाला.
नको, नाना भाऊ बोलते ते.
अध्यक्ष महाराज, 27 तारखे आम्हाला 27 तारखेपर्यंतचं कामकाज मिळालं होतं. अध्यक्ष महाराज, आम्हाला जेव्हा 27 पर्यंतचं कामकाज मिळालं, आज आपण आहोत 20 तारखेला. अध्यक्ष महाराज, 20 तारखेपर्यंत आम्ही आहोत, मग 20 तारखेपर्यंत आहोत तर मग 27 पर्यंत कामकाजाचं पहिलेच कसं अंतिम आठवडा प्रस्ताव आला, हा एक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. आज अध्यक्ष महाराज, दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की काल पण तुम्ही सभागृह तहकूब केलं. अध्यक्ष महाराज, आमच्या 293चे प्रस्ताव अजून तसेच पडलेले आहेत. शासनाचं बजेटचं काम संपलं आणि जनतेचे प्रश्न बाजूला राहायचेत का? मला थोडंसं याच्यावर गांभीर्याने मुख्यमंत्री महोदय.
ची मूळ इन्फॉर्मेशनच चुकीची आहे. 27 पर्यंत कार्यक्रम कधीच दिला नाही.
26.
हा कार्यक्रम माझ्या हातामध्ये आहे 26 पर्यंत. नानाभाऊ, तुम्ही काय करतात? तुम्ही आता आहे ना 26 पर्यंत. तुम्ही बैठकीला उपस्थित राहत नाही. अध्यक्ष म्हणून तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, ज्या बैठकीत उपस्थित राहायचं तिथे राहत नाही आणि नंतर प्रश्न उपस्थित करता. हे सगळं नीट नीट नानाभाऊ जे ठरलं त्याप्रमाणेच कामकाज चाललेलं आहे. कुठेही कामकाज वेगळ्या पद्धतीनं चाललेलं नाही. हो आहे ना, दिलं ना कामकाज, दिलंय ना तुम्हाला, बघा ना 26 पर्यंत कामकाज आहे. अरे म्हणूनच बाबा, म्हणूनच अंतिम आठवडा प्रस्ताव आधी घ्यायचा ठरला, कारण शेवटचे 2 दिवस हे संविधान गौरव चर्चेचे दिले आपण, आणि म्हणून त्याच्या आधी अंतिम आठवडा प्रस्ताव संपला पाहिजे उत्तरासहित, म्हणून आपण अंतिम आठवडा प्रस्ताव आज घेतलेला आहे.
लक्षवेधी क्रमांक 3.
एक त्याच्या आधी एक निवेदन करून घेतो, एक छोटं निवेदन आहे. नानाभाऊ नव्हते ना, ते आपला अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र फिरत होते, सल्लागार समितीला आलेच नाही, तेव्हा होते ना पण तुम्ही अध्यक्ष.
हे काय
एक निवेदन आहे.
निवेदन?
महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम रुपये 25 लक्ष, मानपत्र, मानचिन्ह व शाल असे आहे. दिनांक 12 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण 2024 पुरस्काराकरता श्री राम सुतार, ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे.